बोरुडे मळा येथे मनपा महिला बालकल्याण समितीच्या माजी सभापती पुष्पा बोरुडे यांच्या वतीने मकर संक्रांतीनिमित्त हळदी कुंकू कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सिने अभिनेत्री शिवानी सुर्वे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. संवादाचा सेतू मनामनात जोडत सौभाग्याचे अभिष्ट चिंतणारा सण म्हणून महिला वर्गात मकर संक्रांती सणाला विशेष महत्त्व आहे. विकासाच्या विविध योजना नागरिकांपर्यंत घेऊन जाण्याचे काम अनिल बोरुडे आणि पुष्पा बोरुडे यांनी केल्यामुळेच नागरिकांमध्ये एक प्रकारे गोडवा निर्माण झाला आहे, असे यावेळी बोलताना सुर्वे म्हणाल्या. त्याचप्रमाणे हळदी कुंकू कार्यक्रमाच्या माध्यमातून आपली परंपरा आणि संस्कृती जतन होण्याचे काम केले जात असते, असे यावेळी पुढे बोलताना सुर्वे यांनी नमूद केले. यावेळी धनश्री विखे, शीतल जगताप, माजी महापौर रोहिणी शेंडगे, सुरेखा कदम, अश्विनी बोरुडे, माजी नगरसेविका आशा कराळे, लता शेळके, विद्या खैरे, सुवर्णा जाधव, रुपाली वारे, आशा निंबाळकर, आशा डागवाले, अनिल बोरुडे, माजी विरोधी पक्षनेते संपत बारसकर, माजी नगरसेवक डॉक्टर सागर बोरुडे आदी उपस्थित होते. यावेळी पुष्पा बोरुडे, धनश्री विखे, शीतल जगताप, माजी महापौर रोहिणी शेंडगे यांची भाषणे झाली.
सगळं खूप सिस्टमॅटिक होत असतं. सो मजा करा तुम्ही आता, तुम्हाला खूप बक्षीसही मिळणार आहेत आणि अजिबात मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही. एन्जॉय करा. Thank you so much इथे बोलवल्याबद्दल. असंच प्रेम करत राहा माझ्यावरती आणि बोरुडे परिवारावरती. Thank you.
की काचेच्या बांगड्या, नाकातली नथ, मणी मंगळसूत्र, पायातली जोडवी आणि सर्वात महत्वाचं असतं हे हळदी कुंकू. म्हणून आम्ही ह्या बोरुडे परिवाराने की काय करायचंय आपल्याला महिलांसाठी, दरवर्षी 5 वर्षांनी इलेक्शन येतंय जातंय, पण महिलांसाठी काहीतरी करावं हा आमच्या मनातला हेतू. माझे पती अनिल भाऊ आणि माझे दीर संदीप भाऊ यांनी ठरवलं की नाही, आपल्याला वेगळ्या पद्धतीने आपल्याला हळदी कुंकाचा हा कार्यक्रम आयोजित करायचा आहे. पण एक प्रभू रामचंद्राची कृपा किंवा स्वामी समर्थांची कृपा म्हणायची की आम्हाला हे चांगलं मोठं प्रांगण मिळाले की जेव्हा आम्ही रोडवर कार्यक्रम करायचो तेव्हा थोडंसं ट्रॅफिकला अडचण यायची, पण हे भगवंताचीच लीला म्हणायची की आपल्याला जोशी काका असतील त्यांच्याकडनं आपल्याला जागा मिळाली. आणि मी सांगते, माझ्या ह्या नगर शहरामध्ये जरी माझे पती होते, माझे सासरे होते, माझे 4 सासरे पदावर होते, तसं आमचा हा राजकारणी वारसा. आणि एक माझ्या कधी मनात नसायचं की मी एक नगरसेविका होईल आणि मी राजकारणात येईल, पण त्यांचं आमच्यावरील हे भरघोस म्हणजे जनतेचं प्रेम, कारण त्यांनी जे पेरलंय ते आज उगवलंय. म्हणून माझ्या महिला महिलांपर्यंत पोहोचवणं हे मला घरातून साथ मिळते. म्हणून मी माझ्या प्रत्येक महिलांशी संवाद साधते. महिलांशी संवाद साधणं एक दिवसाचं काम नसतं. मी खरं मला माझे पती नेहमी म्हणतात की तू महिलांमध्ये जा, महिलांशी बोल, पण माझ्या प्रत्येक महिलांना माहिती आहे की माझं वक्तव्य कसं आहे, मी प्रत्येकाशी कशी संवाद साधते. आणि मला आज हे मी माझ्या प्रत्यक्ष डोळ्याने बघतेय की माझ्या महिला या कशा एकत्रित येतात. हे आमचं बोरुडे परिवारावरील प्रेम, कारण आमचा हे म्हणजे तरी आमचं 7 भावांचं कुटुंब असलं तर आमच्या ह्या सगळे कुटुंबातील सर्व आणि आमचे सर्व बोरुडे परिवारातील सर्व आम्हाला म्हणजे मदत करतात आणि सहकार्याने पुढे आम्हाला नेतात. म्हणून आम्ही कुठलेही कार्यक्रम हे सहजतेने पार पाडतो. आमचं म्हणजे संत सावता माळी मंडळ असेल, आणखी संकल्प ग्रुप असतील, म्हणजे वेगवेगळे सगळेच नगरमधील आम्हाला खूप चांगल्या पद्धतीने सहकार्य करतात.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.